नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे पालकाची डाळ भाजी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण तुरीची डाळ घेतली आहे अर्धी वाटी, मुगाची डाळ घेतली आहे अर्धी वाटी. या डाळी आपण धुवून घेतल्या आहेत आणि यात आपण 2 कप पाणी घातलं आहे. 1 टेबलस्पून शेंगदाणे घालायचे आहे. 1 टेबलस्पून खोबऱ्याचे तुकडे आपण इथे यात घातले आहेत. इथे आपण palak घेतला आहे, palak आपण धुवून घेतलेला आहे आणि हा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. तर palak आपण 1 जुडी म्हणजे जवळजवळ अर्धा किलो palak घेतलेला आहे आणि हा आपल्याला असा कापून घ्यायचा आहे. कापून झाल्यानंतर हा palak आपण डाळीबरोबर शिजवून घेणार आहोत. इथे आपण अर्धा टीस्पून हळद यात घातली आहे. palak घालायचा आहे आणि याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मीडियम फ्लेमवरती आपण हे शिजवून घेणार आहोत. सोपी रेसिपी आहे, चवीला खूप छान होते. या पद्धतीने बनवल्यास ही पालकाची भाजी. तर इथे आपण palak आणि डाळ शिजवून घेतली आहे. तर ही आपल्याला रवीने किंवा चमच्याने छान घोटून घ्यायची आहे, म्हणजेच छान मिक्स करून घ्यायची आहे. तर अशी आपण ही घोटून घेणार आहोत. याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. इथे आपण कढईमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल घेतलं आहे. यात बारीक कापलेला लसूण अर्धा टेबलस्पून आपल्याला घालायचा आहे, जिरं 1 टीस्पून, मोहरी घालायची आहे 1 टीस्पून, हिंग घालायचा आहे अर्धा टीस्पून, 2 बारीक कापलेले कांदे घालायचे आहेत. कांदा थोडा झाल्यानंतर यात आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या आहेत. इथे आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हे असं छान परतवून घ्यायचं आहे. कांदा झाल्यानंतर यात आपल्याला धनेपूड घालायची आहे अर्धा टेबलस्पून, तिखट घालायचं आहे अर्धा टेबलस्पून आणि गरम मसाला घालायचा आहे अर्धा टीस्पून. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने यात कमी जास्त घालू शकता. हे सगळं छान मिक्स झाल्यानंतर यात आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर 2 मीडियम साईजचे टोमॅटो आपण कापून याच्यामध्ये घातले आहेत. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. इथे आपण थोडंसं पाणी यात घातलेलं आहे आणि हा टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे शिजल्यानंतर यात आपण शिजवून घेतलेला डाळ palak घालणार आहोत. सोपी रेसिपी आहे, चवीला खूप छान होते आणि पटकन होते. खूप वेळ आपल्याला ही भाजी बनवण्यासाठी लागत नाही.
तर इथे आपल्याला हे असं छान मिक्स करून घ्यायचं. यात पाणी घालायचं आहे, तर खूप पाणी आपल्याला या भाजीमध्ये घालायचं नाही, थोडीशी घट्टसर अशीच ही भाजी आपण बनवणार आहोत. इथे आपण चवीप्रमाणे मीठ यात घातलेलं आहे. तर अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर इथे आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर याच्या आधीही मी भरपूर पालेभाज्यांचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, बघायला विसरू नका. तर हे असं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सोपी रेसिपी आहे आणि चवीला पण छान होते. यात आपण कसुरी मेथी घालणार आहोत. 1 टेबलस्पून कसुरी मेथी आपण घेतली आहे आणि ही आपण इथे याच्यामध्ये घातली आहे. आणि हे असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर 1 टेबलस्पून तूप आपण याच्यामध्ये घालणार आहोत. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालतं, पण हे तूप घातल्यामुळे भाजीला चव छान येते, त्याच्यामुळे आपण इथे 1 टेबलस्पून तूप घातलेलं आहे. नाही घातलं तरीही भाजी छान होते. हे असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला उकळी आणायची आहे. तर इथे आपली ही पालकाची डाळ भाजी तयार झालेली आहे. इथे आपण कोथिंबीर त्याच्यामध्ये घातलेली आहे. तर नक्की करून बघा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर इथे आपली ही पालकाची डाळ भाजी तयार झालेली आहे. तयार झाल्यानंतर आपण ही भाकरी, पोळी, भात याच्याबरोबर सर्व करू शकतो. तर इथे आपली ही पालकाची डाळ भाजी तयार आहे. नक्की करून बघा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. तर इथे आपली ही पालकाची डाळ भाजी तयार आहे.